आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मालाड पश्चिम येथील एम एम मिठाई या ठिकाणी आलेलो आहोत. औचित्य आहे भारत पाकिस्तान सामना. भारत पाकिस्तान काल सामना संपन्न झाला. या सामन्यामध्ये भारताचा विजय दणदणीत झालेला आहे. आपल्यासोबत एम एम मिठाईचे मॅनेजर, काय म्हणून सांगाल, कशा प्रकारे काल
काल भारत पाकिस्तान मॅच झाली, त्यामध्ये भारताने शानदार विजय संपादन केलेला आहे. आ, त्या औचित्य उपर आम्ही डिस्काउंट स्कीम लावलेली आहे. जलेबी सहाशे रुपये जलेबी तीनशे रुपयाला दिली, आज ऑफरमध्ये लावली आहे. तसेच वडापाव, गरमागरम वडापाव एकवीस रुपये आहे, आम्ही फक्त दहा रुपयाला देतो देत आहोत. तसेच समोसा पाव बावीस रुपये समोसा पाव, आज अकरा रुपये समोसा, पन्नास टक्के डिस्काउंट लावलेला आहे,
हे तुम्ही पन्नास टक्के डिस्काउंटची ऑफर आज या ठिकाणी
लावलेली आहे. हां.
तर आपण पाहू शकतो मालाड पश्चिम येथील आज भारत पाकिस्तान सामन्यात भारताचा दणदणीत विजय झाल्यामुळे पन्नास टक्के डिस्काउंटने जिलेबी, वडापाव व समोसा पाव या ठिकाणी दिला जातो. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेशसह मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, मालाड.